नमस्कार सर्वांना, मी Vandana supanekar. आज थोडे लहान मुलांविषयी बोलू. लहान मुलांचे वय वाढत असताना त्यांची काळजी कशी घ्यायची? सध्याच्या काळात आई वडील दोघेही नोकरी करतात, तेव्हा घरात आपले कुणीतरी असणे गरजेचे असते. आपले मूल जेव्हा लहान असते तेव्हा ते आपल्या छायेत वाढत असते. आपण जसे करू तसे ते करण्याचा प्रयत्न करत असते, चांगले वाईट, कारण मुले अनुकरणप्रिय असतात. घरातले वातावरण, परिस्थिती, आपला स्वभाव याच्याकडे त्याचे बारकाईने लक्ष असते. तुम्ही जेव्हा घरात वाद घालता, जोरजोराने बोलता तेव्हा ते कावरे बावरे होते, घाबरते. आणि जेव्हा तुम्ही आनंदी असता, हसता तेव्हा ते मूलही जोरजोराने हसायला लागते. ते त्याच्या भावना व्यक्त करायला लागते. मुलांना बोलायला यायला लागते तेव्हा ते घरातल्यांचेच बोल बोलायला लागते. घरातला चांगला संवाद, एकमेकांची घेतलेली काळजी, उत्तम आहार हेच त्या मुलांवर होणारे चांगले संस्कार असतात. प्रत्येक गोष्टीची सुरुवात घरातूनच होत असते. मुलांवर लादला जाणारा अभ्यास, स्पर्धा, पहिल्याच वेळेला दाखवलेले वाईट दृश्य, मग ते टी व्हीवर असू दे किंवा मोबाईलवर असो किंवा बाहेरच्या जगातले, हे त्याच्यावर वाईट परिणाम करून जातात. म्हणून लहान मुले असतानाच घरातल्या माणसांनी मुलांची खूप काळजी घ्यायची असते. कुठल्याही गोष्टीचा हव्यास मुलांपासून आपल्याला दूर करतो. दुसऱ्याची बरोबरी जरूर करावी, पण त्याची पद्धत वेगळी असावी. तू असेच वाग अशी नसावी. प्रत्येकाची बुद्धीची कुवत वेगळी असते. जसा आपला पिंड तशीच आपली मुले असतात हे लक्षात ठेवले पाहिजे. त्याला आकार चांगला द्यावा किंवा वाईट हे आपल्याच हातात असते. तेव्हा तो मोठेपणी बाहेर जाईल तेव्हा संस्काराच्या भीतीपोटी तो कोणाशी संगत करावी किंवा कोणाशी करू नये याची जाण त्याला असणार आहे. लहानपणी मुलांना ध्यास धरायला शिकवावे, हव्यास नाही. स्पर्धेत नाही जिंकला तरी चालेल, अजून अभ्यास करायला सांगायचे नाही तर शिकवायचे असते. तू चांगलाच आहेस, तू उत्तम केले, थोडे अजून कमी पडते हे पटवून द्यावे.
मुलाचा स्पर्धेत नंबर आला नाही म्हणून आईने इतरांच्या देखत थोबाडीत मारावे, हा कसला आईचा हव्यास? मुले रेसमध्ये किती उतरवायची आणि आपण अति पैशासाठी किती मरायचे? मुलांना फक्त सुखसोयी द्यायच्या, ही मुलांच्या भविष्याची विकृती आणि वाईट प्रवृत्ती आहे. हे कुठेतरी थांबणे गरजेचे आहे आणि कुठे थांबावे हेही कळणे गरजेचे आहे, असे तुम्हालाही वाटते ना?